हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झाला का भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणीनं आता आपण चहा करणार आहे, पिणार आहे बघा. योगीन पाहुणा चहा पित नाही, ती आवीची जोडीदार आहे ती. तर आता आपण चहा हे पिणार आहे. तुम्ही चहा हे प्याला का? तर मला काय म्हणायचंय भावा बहिणींनो, जी आपली चांगली भावा बहीण आहे ती ती एक कोण आहे त्याला वळखलाय मी. मला म्हणतो लय शायनिंग बाद म्हातारे, लय शायनिंग करते हे. मग का तुझ्या जीवावर करते वय शायनिंग? मी मला करू वाटतंय मी करते, मला जसं राहू वाटल तसं मी राहते. तुझं का रे बाबा बघ बघ व्हायला लागली? हं? आम्हाला तरुणपणात नाही भेटलं राहायला, नवरं होतं पेताड करताड, काय हवस मवस झाले नाही. मग आता निम्या वयात तरी घेऊ करून तुझ्या का डोळ्याचे खासाड व्हायला लागली? हा, आणि तुला वळखलाय म्या कोण हाय ती. म्हातारपणी इतकं, मग तरुणपणी किती असेल. तुला काय रे करायचंय? तो आलता का बघायला? मी तरणी होती तर तू बघाय आलता का मी काय करत होती काय नव्हती? हा, राखान बसला होता काय मला तो? का तुला अजून माहितीच नाही मी काय करत होती काय नव्हती ती? सांगू का तुला काय काय करत होती मी ती? कान उघडं ठेवून ऐक. काय बोलावं काय नाही, जरा पद्धतीनं बोलावं. ही तुला काय रे चोंबड्या घेणं? जसं मला राव वाटत तसं राहते, जसं हे करते. हा का उडे बिडे हाणते या का नाचते बिचते या? हा तुला बघवाना तुझ्या डोळ्यात लय खुपाय लागलं. काय केलं रे बाबा म्या? हं? माझं मपलं चांगलं पद्धतीनं बोलून हे आपलं चांगलं भावाला भावा बहिणीला बहीण म्हणते का शिव्या बिव्या दिल्या र? हं? तेव्हा काय बी म्हणाय म्हातारपणी इतकं, मग तरुणपणी कसं केलं असेल काय? तू होता का बघायला मी काय करत होते काय नव्हती ती? हं? आता आता ये बघाय म्हातारपणी काय करते ती. हं? निर्लज्जासारखा तुला वळखलाय म्या कोण हाय ती आणि का असा बोलतोय ते.
तुला सांगीन, चांगल्या भाषेत सांगीन मी काय केलं कोणचं केलं ती. माकडा, तुला काय घेणं आहे थोबाड तोंड्या? हा माणूस ग इतक्या दिवस कधीच कोण मला काय म्हणलं नाही, काय बोललं नाही. हा आणि तुझी लगेच तलकी व्हायला लागली काय? किती दिवस तरी मी इडीव काढलं नाही काय नाही, कामाच्या राड्यात इडीव काढाय भेटाना काय व्हायना. आमच्या आपलं काम करून करून आम्ही मरायला लागलोय. हा कोरडं फुक्या, भाव आहे का आपली बहीण आहे मन मन चंदी. हा कशाला उगाच काय बी म्हणायचं या, वय मान बघून तरी बोलायचं. का मी शिव्या दिल्या का मी काय तुम्हाला म्हणली तेव्हा तरुणपणाचं आणि म्हातारपणाचं माझं काढायला? हा सांगल माझं गाव काय केलं म्या तरुणपणी ती ही कमेंटमध्ये विचारा की गावाला माझ्या, गावातल्या माणसाला माझ्या, की म्हणा हिचं लग्न होऊन आलं, तरुण होती तेव्हा हिनं काय काय केलं, मग ती तुम्हाला सांगते काय काय म्या केलं ती. हा मूर्खा, मूर्ख आहे का मूर्खीन हाया? तुमच्यासारख्या माझ्या लेकी बाळा आहे त्या की. हं? माणूस काय बी करत पोटासाठी. हा तुम्हाला जसं पोट आहे तसं मला बी असल. का काय वाईट त्यात बोलली मी, का काय वाईट केलं, का काय चुकीचं केलं? हा तुला तवा लईच आनिंगा लागला. जी आपली चांगली बहीण भावंड आहे ती भाऊ बहीण आहे त्यांना आपल्या शुक्रिया आहे. म्हणजे मला काय म्हणा येत नाही, भावा बहिणीनं अडाणी आहे मी, पण आपलं म्हणायचं काहीतरी, बोलायचं, काढायचं आपलं मन करमणूक मनोरंजन. तर हे अशी आणि ती तशी, तुला काय नाही घेणं म्हणा वागते कशी बी मी असू दे माझे, मला मी कशी बी असली आणि काय बी केलं ते माझं म्या केलं. काय तरुणपणी केलं असेल, काय आता म्हातारपणी करते ते माझ्या मनाला पटल ते मी करते. तुला काय आणेगा लागू देऊ नको आणि काय तुला टोचू देऊ नको आणि तुला त्रास बी होऊ देऊ नको. जे आपली चांगली भाऊ बहीण आहे त्यांना नाही मी काय म्हणणार, पण असं कोण काय बा वाईट म्हणलं का नाही की मग त्याचा बुकनाच आहे. आता गप नाही बसायचं कोणाला, काय गरज आहे?
देवाने चांगलं तोंड दिलंय, चांगलं ही दिलंय, त्याचा चांगला वापर करावा. चांगलं बोलल्या माणूस चांगलंच बोलतं आणि वाईट बोलल्यावर ना त्याचं वाईटच होत असतं, चांगलं कवा होत नसतं. नेहमी दुसऱ्याला आशीर्वाद द्यावा म्हणजे चांगलं होतं र बाबा. असं कपट्यावाने ही बोललं ही केलं, दुसुंगाने बोललं म्हणजे लय बेकारी होती बघ, थोबाड सुद्धा नीट राहत नाही. तर जाऊ द्या भावा बहिणींना, आपले चांगल्या भावा बहिणींना आपला चांगला आशीर्वाद आहे. तुम्ही मला चांगला आशीर्वाद देताय म्हणल्यावर तुम्हाला बी माझा चांगला आशीर्वाद आहे. हे त्या असली वक्ती फाडतोस थडतोस त्यांच्या नाही कोण ध्यान देत आणि द्यायचं बी नाही. ते डोक्यावर परिणाम करते ती आणि माणसाचं डोकं बिघडावते ती. का तर ते कसं आहे, घरचं थोडं आहे, घरच्यांना काय डोकं बिघडत नाही म्हणून ही कोणतरी आला असेल डोकं बिघडावायला, आणि डोकं बिघडवलं आणि बोलणं खाईल. आणि मी वळखलंय कोण आहे ती, चांगलं वळखलंय कोण आहे ती, निर्लज्जा मूर्ख. काय पण म्हण, घेईल तुला देव बघून, मला काय घेणं देणं नाही. आम्ही का आम्ही आमच्या पद्धतीनंच राहिलेलो आहे तरुणपणी बी, आणि आता निम वय झालंय तरी बी आमच्या पद्धतीनंच आहे. आणि मला कोणी रोखलं नाही तर अशीच का राहते तशीच का राहते. काय माझं दिसलं त्याला वाईट, कोणचं दिसलं त्याला वाईट माझं कमेंटमध्ये सांग रे बाबा, म्हणजे मग मी तशी नाही करणार. तुला काय वाईट दिसलंय ना तेवढं मला कमेंटमध्ये सांग की ह्याच्यामुळं मी असं म्हणलो किंवा त्याच्यामुळं तसं म्हणलो. आपली बाय आहे का, भाव आहे का, बहीण आहे, त्यांनी आपलं कमेंटमध्ये सांगा की माझं काय चुकीचं दिसलं असेल ना आणि म्हणून मला असं म्हणल्याबद्दल मग मी ती तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी सुधरून घेईन. माझं काय चुकीचं असलं तरी वागणं बिगणं काय कुठला नट बीट काय नट्टीवाने नटली का काय फुगं पाळलं का काय आकडं की पाळलं का काय सोनू पावडर काजल लाली लिपस्टिक लावली, ह्यात जर काय दिसलं असलं चुकीचं तर मला कमेंटमध्ये सांगा, मग मी तशी नाही करणार.
का कोंबडा पालडा का काय? आता ही केस आमची ह्यातल्या तिथल्या पाण्याने आंघोळ करून अशी तुंडी तुंडी झाल्यात, अशी तुंडी. मग आता ह्याला किती बी आवळून बसावलं हे केलं तरी ती बसतच नाही, ती सारखी उभाच राहते तिने ही होत्यात. हा, आज ह्या पाण्याने आंघोळ की उद्या त्या पाण्याने आंघोळ. आता एकाच पाण्याने आंघोळ आहे का आमची केस? आम्ही बुंड व्हायला लागलो, केस ना केस आमची जडू जडू चालली. हा, मग आता किती चापण हिन बसवावं तर केसाला, तरी बी केस बसत नाहीत. आणि कुठला नट दिसला माझा आणि कसला नट दिसला, आणि तरुणपणे असन म्हातारपणे तसं काय बाबा तुला वाईट दिसलं असलं तर मला कमेंटमध्ये सांग, कुठल्या नटात मी ही झाली फेमस, नट्टीवाने नटली का काय झालं का कोणचं केलं की माझ्या वयाला नाही शोभणार काय केलं तेवढं कमेंटमध्ये सांग, मग मी तशी नाही करणार. तर कसं आहे भावा बहिणींनो, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, कोण नावं ठेवतं, कोणाला वाईट वाटतं. जळ कुकड्यांना बघवत नाही त्यांना नावं ठेवू वाटते ते दुसऱ्याला. पण आता मला नावं तो जरी ठेवली किती बी तर तुला बी कोणतरी ठेवल रे बाबा नावं, तुझ्या बी आईला कोणतरी काय म्हणल. हं? भाव असो की बहीण असून प्रत्येकाला आया असत्यात ही. हा, तसंच लोकाच्या बी आयांना समजायचं, उगाच कशाला काय बी म्हणायचं या. हं? आणि काय चुक काय चुकीत दिसली मी ते मला कमेंटमध्ये सांगा नक्कीच. म्हणलंय दोनदा तीनदा म्हणलंय बरं का, आणि मग मी सुधरून घेईन ते कुठलं काय आहे ते. ह्या वयात कोणचं सोबत नाही ते मग मी नाही करणार असं दहा पंधरा वेळा मी म्हणलेले ह्या भावा बहिणींनो. तर जाऊ द्या भावा बहिणींनो, आपल्या चांगल्या भावा बहिणींना घ्या आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.